सगळ्यांना कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आता आम्ही कुठे चालले, ब्लॉग नक्की कंटिन्यू करा.
1 1 0 0 0.
ही काय लावलंय म्हणलंय सर रानात? मग बघून चालायचं.
सोड.
इकडून चल की पुढनं. मग काटा आहेत बघ, ड्रेस आवळून धर. एक एक जण जावा. थांब, चल पुढं, हळू चल ग. ड्रेस आवळून धर मधी, काटा अडकून घेऊन बच्चीला.
ही खालचं शेत, त्या लिंबाच्या खालचं शेत सगळं आमचं आहे. इकडं पटांग सुद्धा आमचं आहे. हे बंधार आहे.
मग तिथनं येताना धावायचं होतं ना ही असं म्हणून इथनं बसून छान काय सांगताय.
इथनं खालून दिसणार का? इथनं वरून दिसतंय सगळं का खालून दिसतंय?
मग धावा धरा, मग बोला ह्याच्यात. हा मी काय बोलू आता?
मी नाही बोलतच, तू बोल.
हा
आमचं शेत आहे म्हणून सांग. हे बघा, इथून खालून इथं पूर्ण आपलं शेत आहे सगळं. आणि इकडं आहे ते माळरान आहे.
ये इथं.
बघा इथं बोरीत झाड आहे, ते बोरच झाड आहे.
आम्ही आलोय म्हणा शेतात आलोया आता.
बघा छोटे छोटे आले ते बोरं. आणि शेतात बसलो इथं.
या इथं ये.
बघा छकुली इथं बसले. छकुली हाय कर,
या सगळेजण इकडे दाखवा, दिसते का मी?
दिसते.
हे बघा काय काय आणलंय खायला, मस्त असं गार सगळीकडे आहे बघा माग. या सगळीजण.
हे काय
केळीचं चिप्स आहे, गुलाबजाम आहे, ती हे चिप्स आणलंय, चिप्स पाकिट, ही यात भडंग आहे.
मस्त ना वातावरण इथं मस्त आहे एकदम. ते सगळे आपली जमीन आहे. इकडं हिरवी हिरवी दिसते नाही, ज्वारी लावलेली आहे, पण पाणी नाही, बिना पाण्यावरच आहे इथून सगळे. आणि मी गाडी लावलेली मला दिसेना अजून. गाडी थोडे थोडे दिसते इथून. बघा ती साईडला ब्लॅक दिसते नाही, आपली गाडी आहे. हे शेत आहे सगळं आपण आपलं इकडून वरतून इकडं सगळं आपलं आहे.
आज संडे असल्यामुळं आलो होतो, गावी आलो होतो, जरा कार्यक्रम होता. हे बघा एकदम छकुली कसं वाटतंय?
शेत बघून कसं वाटलं विचारा की.
हा चांगलं वाटतंय.
चांगलं
हां, ती तरवाडच झाड म्हणते ते बघा, तरवाडच आहे म्हणतेत ना, हायच म्हणायच कशाला आहे. ही तो काय ओम्या भावाचा पोरगा मोठा. किती वर्षाचा आहे रे?
8
8 वर्षाचा. शाळेला कितीला आहे?
दुसरी
दुसरीला शाळेला. काय खातोयस तू?
चिप्स
चिप्स खातोय, केळाच. स्वरा इथं आहे. स्वरा काय करते?
बसले.
सराला कधीच नाही आणलं अशा शेतात, तिला वेगळं वाटायला लागलं या, कधी बघितलंच नाही तिनं.
काय खाते? वेगळं वाटतंय तिला आणि शिला लय वेगळं वाटायला लागले आज शेतात आणून.
पोरगी कुठे गेली बघा तिकडं मागं.
पोरगी चालले तिकडं तरावड्याचे फुलं तोडायला. ये इथं, इथे बाव आहे तिथं. मी इथं बसली.
या सगळीजण केळीचं चिप्स खायला लागले बघा.
9 वाजता यायला लागेल.
बघा यांचा प्लॅन चाललेला आहे. उद्या म्हणते ती पार्टी करूया का, इथं आणून कोंबडा ही कापूया. काय होते मग, झालं जमलं तर तुम्हाला ब्लॉग हे बनवून दाखवीनच मी. पण व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दे तिला.
सरळ बसाय खाली, आडवं धरायला लागतोय हो, आडवा असा असा असा. हा
तुले बघ काय हेलिकॉप्टर कुठे
कुठं चाललाय
काय गेलं.
स्वरा?
हाय पे बघा बशी बसलो आणि सगळे बसलो आणि बाबा सगळे ओला मम्मी बसलो. बघ किती छान आहे.
पडशील तू तिथं, काटा आहेत खाली.
कुठं आहे?
हाय तुला माहिती आहे काटा म्हणजे काय? घुसला तर कुसळत पळायला लागल्या.
काय खाते?
सगळं बघ, हे सगळं बघ आणि
छकुली लागली बोलायला बघा video मध्ये. छकुली कर, हाय कर.
हाय.
रुमाल पडला तुझा.
मला तर आज आहे का नाही असं शाळेतली आठवण आली.
उद्या
गुलाबजामुन,
बोर ही बोर
गुलाबजामुन आणि शेतात बोर आली होती, अजून आहे ती पण काढली थोडीच मी.
कुणा कुणाला आवडते तशी बारकी बोर.
बुटरफ्लाय बुटरफ्लाय पप्पा बटरफ्लाय बुटर व्हाईट
कुठं आहे बटरफ्लाय? कुठं आहे?
गेलो. तिथं आहे ना, हिटाय पप्पा, हिटाय पप्पा, हिटाय मम्मी.
कुणीकडे चाललाय कॅमेरा? जरा आवळायला
बटरफ्लाय बटर व्हाईट हे का व्हाईट हो तिकडे फुल पाकडू.
आलं शेतातच, पूर्ण मस्त वाटतं शेतात. काटा आहेत. आलीस तू? ये इथं. आलीस का? हाय कर.
हाय.
चलो आजा.
कट्टा हाय.
एकदम फुलं मस्त आहे तरवाड्या झाड. सरा काय खातोय रे? खातोयस काय तू?
कॅडबरी. हा कॅडबरी
खातोयस काय? कॅडबरी खातोयस. तू काय खातोयस?
त्यावरी.
कॅडबरी. तू काय खातोयस?
चिप्स खाते, या चिप्स खायला.
चिप्स खात्या. कायम बुक्याचली असते पण अंगा मास नाही. बंद कर देते.
आता खाऊनही झालं बघा आणि आता चाललोय मग. तर इंस्टाग्रामला रील्स पण थोड्याफार बनवल्या, तर नक्की माझे जाऊन video बघा. ए चल चल की, नाही मारत, चल.
आता तिकडे चल, तिकडे चल, तिकडं तिला बोलव तिकडं. ती परत घेऊन जा पप्पाला जा. थांबव मग दिसतं का बघ. पडलंस का?
सोड म्हणतोय मग आता त्याला, कसं पाहिजे त्याला.
बरं ये, लागलं का दोघाला पण? ये हा ये. ओम आलास का?
इथे बरं आहे तसं
हा चाललो घरी. इथं गाडी उभं केली ती बघा. लागल. ही बघा बोराच्या झाडाला बोरं किती भरले ती, बारकी बारकी.
छकुली जर खायला ते घाण आहे.
काटाय काट. ऊन भरपूर पडले बघा.
आणि बघ
कोणी हलवलं? छकुली तू
डोक्याला लागेल काटा सर मग. चल या बस.
हळू घ्यायचं ना.
तिथं बोरं भरलेत की अहो झाडाला, मोठे आहेत का बारके आहेत?
मग
आता आलो बघा घरात. मी बसले तिथं अंधारात, दिसतात का? तर video कसा वाटतो नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग.